नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. जुळली गाठ ग या मालिकेचा एक नवा खूप इंटरेस्टिंग प्रोमो नुकताच आपल्या समोर आलाय. मालिकेत एका नव्या कॅरेक्टरची एंट्री झाली आहे. मंडळी, सावी धैर्याच्या नात्याने आजवर खूप चढउतार पाहिलेत. अनेक वादळं त्यांच्या आयुष्यात आलीत. कधी एकत्र एकमेकांची साथ देत तर कधी दुरावा सहत या जोडीने सगळ्या संकटांचा सामना करताना आपण पाहिलंय. नुकताच धैर्याचा खूप मोठा ॲक्सिडेंटसुद्धा झाला आहे आणि तो त्यातून थोडक्यात बचावला आहे. तर सावी भाऊंच्या तब्येतीसाठी अजूनही काळजीत आहे. यातच अजून एक नवं संकट या दोघांच्या नात्यांसमोर येऊन उभं ठाकलंय, ते म्हणजे नर्या उर्फ अंगद निमकर. या प्रोमोमध्ये आपल्याला दिसतं की दामिनीने तिच्या दोन्ही मोठ्या मुलांसोबत मिळून सावीला उद्ध्वस्त करण्यासाठी एक नवा कट रचलाय, ज्यात हा अंगद त्यांची मदत करतोय. तो भाऊंचा जुना विद्यार्थी बनून सावीला भेटायला येतो, सावीबरोबर हात मिळवतो. हे पाहून धैर्य जलस होताना दिसतोय. या नव्या कॅरेक्टरच्या एंट्रीमुळे सावी धैर्य एकत्र येऊन दामिनीचा प्लॅन फेल होईल का, की त्यांच्यातला दुरावा कधीच न संपण्या इतका जास्त वाढेल? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या.